श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत एका सेवेकऱ्याचा अनुभव, जो मी आपलं जे नित्य मासिक असतं, वार्षिक मासिक, त्या मासिकेतला मी अनुभव तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करत आहे. सगळ्यांना स्वामींची खूप छान छान अशी अनुभूती येत असते. प्रत्येक हा स्वामींचा सेवेकरी असतो, तर सर्वांनाच छान असा अनुभव आलेला असतो. त्यातलाच मी एक असा छान असा अनुभव मासिकेमधला तुम्हाला सर्वांना सांगत आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये करूनसुद्धा सांगू शकता की तुम्हाला स्वामींचा एखादा अनुभव आलेला आहे का, त्यांची काही प्रचिती आलेली आहे का. तर चला सुरुवात करूया स्वामी सेवेची प्रचिती, जो एका सेवेकराला त्याचा अनुभव आलेला आहे. तर चला सुरुवात करूया. एक मुलगी असते, तिची तब्येत खूप खराब असते. तिच्या तब्येत खराब असल्यामुळे ती तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करतात. ती 2 दिवस दवाखान्यामध्ये ॲडमिट असते, पण तिला काहीच म्हणजे सुधारणा तिच्यामध्ये होत नसते. तिथले डॉक्टरसुद्धा म्हणतात की तुम्ही तिला घेऊन दुसऱ्या दवाखान्यामध्ये जा. मग ते तिला घरी आणतात. मग तिची जी आत्या असते ती आत्या एका गावामध्ये राहत असते. ते त्या गावामध्ये महाराजांचा केंद्र आहे. तर तिची आत्या तिला त्या केंद्रामध्ये घेऊन जात असते आणि तिला सांगत असते की तिथे जे प्रश्न उत्तरं करतात त्या प्रश्न उत्तरामध्ये तू तुझं प्रश्न मांड, तुला ते त्याचं तुझ्या संख्येचं ते निवारण नक्की करतील. तर ती तिचे प्रश्न जो असतो तो तिथे सांगते. मग तिचे आईवडील तिला तिथल्या केंद्रात घेऊन जातात. तिथे आरती सुरू असताना त्या मुलीला अचानक चक्कर येते आणि ती खाली पडते. नंतर ती तिचा प्रश्न तिथे मांडत असते. मग तिला सांगतात की तू रोज आपल्या नाडीवरती मंत्रजप करत जा, रामरक्षा म्हणत जा, कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणत जा. अशा प्रकारे तिला ती सेवा सांगतात आणि ती ती सेवा करायला सुरुवात करते आणि काहीच दिवसात तिला एक छान असा अनुभव येतो. तिची प्रकृती सुधारू लागते आणि तिला आराम वाटू लागतो. आता ती आणि तिला अभ्यासातही तिचं चांगलं मन लागतं आणि तिला अभ्यासातही चांगले गुण मिळतात. तर असं आहे हे स्वामीची प्रचिती. तर स्वामींची प्रचिती ही सर्वांना येत असते, प्रत्येकाला येत असते. मला सुद्धा आलेली आहे बरेच अनुभव. मी माझा अनुभव सुद्धा तुम्हाला नक्की शेअर करेल. तर अशी आहे स्वामींची लीला. असं म्हणतात की नाडीवरती जप केल्याने, म्हणजे तुम्ही कुठलाही जप करू शकता, श्री स्वामी समर्थ म्हणू शकता, कालभैरवाष्टकसुद्धा तुम्ही नाडीवर म्हणू शकता, आपलं तारक मंत्रसुद्धा तुम्ही नाडीवरती म्हणू शकता. तुम्ही जी कुठली सेवा करणार आहात ती तुम्ही नाडीवरती जर घेतली तर त्यातून तुम्हाला खूप छान अशी प्रचिती येईल.
तर असा हा एक छोटासा प्रयत्न होता माझा तुम्हाला स्वामी सेवेची प्रचिती सांगण्याचा. तर असेच छान छान व्हिडिओसाठी परत भेटूया. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की मला सांगा. श्री स्वामी समर्थ.